मग
माझं नाव पंडित शंकरराव भुरे, राहणार दिग्रस बुद्रुक. माझे वडील शंकर कृष्णाजी भुरे, राहणार दिग्रस बुद्रुक. महाराजाच्या सानिध्यामध्ये माझे वडील दिग्रस बुद्रुक या ठिकाणी महाराज आल्यानंतर सतत राहायचे. गावातील बरीचशी मंडळी त्यावेळची तरुण असलेली, विशेषतः संभाजी शिवलिंग जारीकोटे, राजाराम जोगपेटे, त्यानंतर इरबा रक्साळे, त्याच्यानंतर मारुती भुरे, ही मंडळी महाराज दिग्रस बुजुर्ग, त्यानंतर जयंतराव पाटील, यंकोबा माळी हे सुद्धा महाराज आल्यानंतर सतत त्यांच्या सानिध्यामध्ये राहत होते.
हां, बरोबर. बरोबर आहे.
महाराज एकदा या ठिकाणी आल्यानंतर माझे वडील मला सांगायचे की महाराजांनी बोललेला शब्द खरा व्हायचा. आमच्या या ठिकाणची जंगमाची जी बाई, ज्यांचा मुलगा संगनाप्पा आहे, त्यांची आई लिंगाबाई ही महाराजाची आल्यानंतर सतत सेवा करायची आणि मला मुलगा झाला पाहिजे अशा प्रकारची ती महाराजाकडे सतत विनवणी करत होती आणि त्याच्याच आशीर्वादाने त्यांच्या मुलाचा जन्म झाला असं जुने लोक सांगत होते. या ठिकाणी महाराज आल्यानंतर आमच्या इथलं प्रसिद्ध मंदिर देवस्थान सटवाई माईचं मंदिर ही सर्वच भागामधून या ठिकाणी लहान लहान मुलांना जावळ काढण्यासाठी, पाया पडण्यासाठी येतात. त्या ठिकाणी ब्राह्मणाची एक मोठी बारव आहे. त्या ठिकाणी महाराज आल्यानंतर महाराजांनी आंघोळ स्नान करण्याची इच्छा व्यक्त केली. त्यावेळा मग गावातली हे सर्वच मंडळी अनेक त्या ठिकाणी जाऊन, कारण त्या विहिरीला भरपूर पायऱ्या आहेत, बुडाला पाणी होतं आणि सर्व तरुण मंडळीने मग एक एक घागर आणून मोठ्या कलईमध्ये पाणी तापवलं उकळी येईपर्यंत. मध्ये गेल्यानंतर मग काही लोक मध्ये गेल्यानंतर किती पाणी आणायला आले म्हणून जरा असं म्हणायचे. त्यावेळा महाराजांनी मग वर आल्यानंतर त्या बोललेल्या माणसालाच म्हणायचे, तू काय म्हणलास ते मला समजलंय, तू आणखी 2 घागरी आणून टाक, अशी शिक्षा करायची त्याला.
आणि केस धर, केस धर, केस धर, धरून
हां, आणि मग अगदी उकळतं पाणी लाकडाला बांधून मोठ्या चरवीनं त्यांच्या अंगावर पूर्ण ओतल्या जायचं. असं अनेक गोष्टी त्या काळातल्या माणसाकडून सांगितल्या जात होत्या ऐकू. आणि आज मी जे सांगतो ते आमच्या वडिलांना सांगितलेलं केव्हा तरी, पुन्हा त्या काळात जे जे लोक आमच्या जवळ आले त्यांनी, विशेषतः आमच्या इथे जयंतराव पाटील सुद्धा अनेक गोष्टी सांगत होते महाराजाच्या. ही पाण्याची गोष्ट मात्र त्यांनी आवर्जून सांगितली या ठिकाणी. आणि मग ज्या ज्या वेळा ते गुंटूरला जायचे त्या त्या वेळा दिग्रस बुजुर्ग या ठिकाणी ते बरोबर लोकांना येऊन भेटी देतच होते.
आणि निश्चितपणे की एक दैवी पुरुष की ज्यांच्यामध्ये काहीतरी एक फार महत्त्वाचा गुण की सांगितलेली गोष्ट व्हायची, म्हणलेली गोष्ट व्हायची. कोणाच्या एखाद्या वेळेस ते जर लोकांनी जर काही समजा त्यांनी जर मागितली आणि आपण जर ती गोष्ट त्यांना जर केली नाही किंवा दिली नाही तर त्या माणसाला ते एखाद्या वेळेस शापसुद्धा द्यायचे ताबडतोब.
खापर कुठं
पण ते दिल्यानंतर पुन्हा माफही करायचे,
त्याला बार होईल ना.
माफसुद्धा करत होते.
तसं
पण त्यांनी दिलेला शाप अगदी बरोबरच व्हायचा असेही लोक सांगायचे की बा आज तुझ्या इथं बार होतो बघ,
शाबारी पट्टे हे बार खापर कुठं
बार होतो म्हणायचे ते. 1 रुपया द्या, 1 रुपया जर नाही दिला, नाही महाराज त्या उतरणीच्या त्या त्या गाडग्यामध्ये तुझा रुपया आहे बघ, जाऊन बघ तू पैसे आहेत का नाही, असं लोकांना ते म्हणत होते. आणि मग लोकांनी ते जर दिला नाही तर मग त्याला म्हणायचे तुझ्या इथं 4 दिवसात बार होते आता.
हे खोटं बरोबर आहे
आणि बरोबर त्या घरी 4 दिवसामध्ये माणूस मरायचाच.
बघा.
आणि म्हणून आणि बरं ते कपडे दिल्यानंतर ते समजा कोणी काही मागितला, तुझ्या इथं पितांबर दे, हे दे, पटका दे, मग त्याच्या चिंध्या करून फाडून टाकायचं आणि ते वाटून टाकत होते माणसांना, असेही वडील सांगत होते. परंतु त्यांनी बोललेली गोष्ट मात्र निश्चितपणे व्हायचीच. पाऊस पडण्याच्या बाबतीत सुद्धा आंबट पाणी प्यायचं
गडगड
की बरोबर अगदी संध्याकाळच्या वेळा पाणी येते म्हणले की बरोबर पाणी पडायचं. म्हणजे असेही काही दृष्टांत, चमत्कार लोकांना प्रत्यक्षात तिथं पाहायला मिळाले. आणि त्यामुळं आमच्या या परिसरामध्ये एक फार मोठी एक विभूती या भागामध्ये आली. आता त्यांचा इतिहास पूर्णपणे सांगता येणार नाही बुवा, कुठून आले, कसे आले, गौळा कसे स्थायिक झाले, काय नाही, याच्या बाबतीत वेगळी. काही काही लोक म्हणतात बुवा आईच्या मागे लागून ते आले, या ठिकाणी ते राहिले, ते मुळातले इथले नव्हत, गौळचे नव्हत ते, म्हणजे त्यांचं मूळ कुठंतरी आंध्रामध्ये कुठंतरी दुसरीकडल्याच बाजूचं आहे. पण या ठिकाणी मात्र त्यांनी खूप चमत्कार दाखवले, गौळा दाखवले, नाकाला चिमटा लावायचा,
सांडस.
सांडस लावून, हां
चिमटाने येतो का
मगन मगन मगन.
मगन लावून ते आजही त्या ठिकाणी गौळा ते आहे तिथं, हां पेंडुला आहे, हां हां पेंडुला.
पूर्ण गवळ मुळाच का बांधलं हा पेंढा गाव पेंढा बरोबर.
अशा प्रकारचे वेगवेगळे माहिती त्या काळातले लोक सांगत होते.
तसं
पण एक दैदिप्यमान असलेलं, विभूती असलेली, ईश्वराचा काहीतरी अंश असलेला अशी एक व्यक्ती आमच्या परिसरामध्ये सतत भ्रमण करीत राहिली आणि अनेक लोकांना त्यांचे शुभाशीर्वाद या ठिकाणी प्रत्यक्षात भेटले. माझ्या वडिलांनी, इतर लोकांनी जी जी काही माहिती त्या काळातल्या सांगितली त्यावरून मी माहिती तुम्हाला देत आहे.
तसं देवच म्हणलं तर.